मधून गुजरातमधील वडोदरामध्ये एका शाळेत जेवणाची सुट्टी घेणाऱ्या मुलांवर शाळेची भिंत कोसळल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेत सहा मुलं भिंतीला लागून खाली पडली आणि खाली पडलेल्या सहा मुलांना दुखापत सुद्धा झाली. मात्र कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाहीये. तर एक मुलगा हा गंभीर जखमी झालाय. सर्व जखमी मुलांवर वैद्यकीय उपचार हे घेण्यात येत आहेत. तर ही घटना घडल्यावर मुलं प्रचंड घाबरली आणि इतर वर्गातील मुलंही प्रचंड हादरलेली होती. ही शाळा चार मजली असल्याची माहिती सध्या समोर येते. गुजरातमधली ही बातमी आपण पाहतोय. शाळेची भिंत कोसळली आणि त्यामध्ये सहा मुलं जखमी झालेत. त्यापैकी एक मुलगा, एक विद्यार्थी हा गंभीर जखमी झाल्याची बातमी आपण पाहतोय. गुजरातमधील वडोदरामध्ये घडलेली ही घटना आणि यामुळे इतर वर्गातील विद्यार्थी सुद्धा घाबरल्याची माहिती समोर येते. चार मजली अशी ही शाळा आहे, चार मजल्यांची इमारत आहे शाळेची आणि त्यातील ही भिंत कोसळल्यामुळे सहा मुलं जखमी झाली आहेत, तर एक मुलगा हा गंभीर जखमी असल्याची माहिती समोर येते. तर गंभीर जखमी जखमी असलेल्या सहाही मुलांवर सध्या वैद्यकीय उपचार सुरू आहेत. हे दृश्य आपण पाहतोय. खरं तर भिंत ज्यावेळी कोसळली त्यावेळी त्या भिंतीला लागून जे बेंच होते, ज्या बेंचेसवर विद्यार्थी बसलेले होते, ते बेंच सुद्धा भिंतीसोबत भिंत बाहेरच्या बाजूला कोसळले आणि त्यामुळे हे सहा विद्यार्थी जे आहेत ते जखमी झाल्याचे दृश्य आपण पाहतोय. शाळेतील विद्यार्थी आहेत, चिमुरडे आहेत आणि ही भिंत कोसळल्यामुळे खरं तर हे विद्यार्थी जखमी झालेले आहेत. आपण हे दृश्य पाहतोय, भिंत कशा प्रकारे कोसळली आणि त्यानंतर भिंतीला लागून जे बेंच होते त्या बेंचवर बसलेले विद्यार्थी सुद्धा त्या भिंतीसोबत खाली पडलेत. सहा विद्यार्थी जखमी असल्याची माहिती मिळते, तर त्यापैकी एक विद्यार्थी हा गंभीर जखमी आहे आणि सर्व जखमींवर सध्या वैद्यकीय उपचार सुद्धा सुरू आहेत. हे दृश्य आपण पाहतोय.